तर आता आपण निघालोय गुप्त गुप्त भीमाशंकराच्या इकडे आणि त्या आधी त्या आजी होत्या तिथून दुकानातून आपण घेतलं होतं. तर त्या त्यांना मी माझी मोठी पिशवी मागत होतो, तर त्यांनी मोठी पिशवी बोलतात की राहू दे, तू इथेच ठेव. मग त्यांच्या इथेच ठेवलं आहे ते माझे जे सामान होतं ते प्रसाद आणि ते भस्म. बाकीचे हे लोक पण इथे आणि अर्धे लोक पुढे येतात. तर आपल्याला आता हा ब्रिज क्रॉस करून त्या साईडला जायचं, पण बघूया कसं आता पुढचं आपला कसं होणार आहे. अरे पेशवे कुंडे आहे इथे, एक मिनटं. हे बघा, इथे पेशवे कुंड आहे
पेशवे लोकांनी ते बोलला पैसे.
आणि ते इकडे स्मशानभूमी आहे, वैकुंठधाम. गुप्त भीमाशंकरच्या साईडला जायला इथून रस्ता आहे या साईडला, तो इकडून जायचं आहे, इकडून जायचं आहे, I don't know. किती वेळ लागली इथून जायला आता खाली? अर्धा तास ना? जवळच आहे म्हणजे लांब नाही ना एवढं?
अडीच किलो, अडीच ते पाऊन तीन किलो.
हां ठीक आहे, चालेल चालेल. हे बघा, इथून खाली जायचं आपल्याला. हा वाला ब्रिज आहे, पण ह्या ब्रिजच्याकडे त्या साईडला जायचं ना आपल्याला, ह्या साईडला जायचं आहे. सो इथून मग जाऊया. ते कळस दिसतंय भीमाशंकराचा, त्यामध्ये जिथे आपण पाया पडलो.
असं वाटतं ट्रॅक ट्रॅकिंगला आलो.
तर मग आता आपण त्या वाट्याला निघालोय खालती. आणि ना या साईडला मी आता बुटं तर आपली चप्पल म्हणजे आपली गाडीमध्येच राहिली होती, तर आता विदाऊट चप्पलचं आहे. आणि हा माझा आउटफिट होता आजचा, आणि वे विदाऊट चप्पल आहे. तर इथून असा हा ट्रेकिंगसारखा पॉईंट सुरू झाला आहे आणि या साईडला झरा आहे. सो या साईडला आपल्याला क्रॉस करून त्या साईडला असं जायचं आहे. नॉर्मली वाट तर सा सरळ सोपी आहे, बट तो जंगलामधून अशी झऱ्यामधून आहे, त्यामुळे ते गुप्त भीमाशंकर नाव पडलं असेल कदाचित. आता हिस्ट्री अजून पर्यंत नॉर्मली मला पूर्णपणे नाही माहिती आहे, पण आता ते जी पुढे बोललो ना, ती अर्धी लोकं पुढे गेले होते, ते बाय the way पुढे गेलेच नव्हते, ते त्या साईडलाच थांबले होते, त्यांना रस्ता नव्हता भेटला आणि आम्ही रस्ता विचारत विचारत तिकडे आलो. सो आता बघूया पुढे आम्ही जाऊन बसू, ते लोकही पाठवून येत असतील तर, आणि कसं मग पुढचं होतं आहे. आणि पा हे लोक माझ्या पाठीच अजून. ए लवकर ये. कायच आहे की अशा जागी कचरा करून उपयोग नाही. बघा पूर्णपणे कचराचा कचराचा आहे.
तो कमरे एवढा पाहिजे होता. जातो तो असंच जातो.
अच्छा, बिना चपलीचा, बिना आंघोळ करायला, बिना कपड्याचा जातोस? हा ऐक,
काची पण आहे ते नीट बघून चला.
काची आहेत खाली, काची आहेत इथे खाली, काची पण आहेत आणि कचरा पण आहे खूप. माणसाने वाट लावलेली आहे इकडे या साईडला खूप सारे. पण बाय the way ना, या साईडला प्रशासन पण लक्ष देत नसेल कदाचित, कारण का तिकडे ते मंदिर आहेच, मग ह्या साईडला असं लोकां आता काय समज सांगणार, कारण जंगल एरिया आहे ना खूप सारा. बाय the way आपण भीमाशंकराच्या ह्याच्यामध्ये आहे तर आपल्याला शेकरू बघायला भेटू शकतो, शक्यता आहे, पण आपल्याला वरती नीट लक्ष द्यायला लागेल. काय बोलताय? हा थांबलो ना यार, ये ना यार.
वाघ बी घ्यायचा रे पाठून.
तो काय येतोय मयूर वाघ, थक्या वाघ येतोय, मयूर थक्या वाघ.
मयूर वाघ,
बघा आम्हाला रानामध्ये भेटला आहे लाकडू, सुखा लाकडू. तो बघा पोटला वरती करतोय, <laughs> खाली गेलेला आहे आता. आणि पाठून मयूर वाघोबा येत आहेत असे डुलत चालत. काय माहिती काय चाललंय त्यांचं.
मयूर वाघ
ये तुला शेकरू दिसतंय का बघ कुठे शेकरू?
आपल्या त्या धुंदीत आहे.
हा शेकरू जो शोधेल ना त्याला बा पाचशे रुपये माझ्याकडून. चल बघूया कोण शोधतोय, कोण मर्द आहे जो आपल्यामध्ये ना शेकरू शोधेल ना तो मर्द भाई, पक्का खरा मर्द.
त्यात तू पण.
हा मी पण मी पण पाच मध्ये बघूया कोण.
ठीक आहे, मग फेल व्हायचं त्याच्यात ना मरतो तू मोठा.
तू मोठा तू. अरे नाही भेटला तर नाही भेटला, पण ज्याला भेटेल तो भाई पक्का खरा मर्द.
असं नाही, तू काय बोलला
ठीक आहे. तर असे दिशादर्शक दिलेले आहेत त्या साईडला, बांध नाहीत पण या चिंता बांधलेल्या आहेत, जे अशा मोस्ट ऑफ the जंगलच्या टाईपला साईडला असं बांधतात ट्रेकिंग साईडला. आणि हे अशा वाटा केलेल्या आहेत वाटतं, ह्या आताच्याच काळातल्या असतील, कारण का जुन्या असेल नाही जुन्या असतील I think, कारण का असं हे लावणं पहिल्या त्या काळातल्या माणसांचं असायचं. आणि ह्या साईडला बघा, हे प्रॉपर इथूनपर्यंत लांब त्या पूर्ण भीमाशंकरचं अभयारण्य आहे पसरलेलं. इकडे आहे का माहिती आहे मला, आयडिया नाही, पण हे पण मला वाटतं कन्सिडर करत असेल यामध्ये. आणि खूप सारे असे जोते पण दिसतात, म्हणजे बघा प्रॉपर.
मध्ये पांदीतला रस्ता येतोय,
आता हे ते कसे असतील बघा, म्हणजे अवशेष दिसत आहेत की जुन्या काळातल्यांचे इथे पण असे येणं जाणं राहण सहान असेल, पण ते आताच्या काळात राहिलेलं नाही असतं.
चांद्र्यावरती
आले बाबडे आले बाबडे आले, ये ये या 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 ये तू या. अरे दोघं पळाले तिथे. कुठेतरी असा आवाज आला ह्याचा, खा खारुताईचा असा आवाज असतो ना, हा तसाच आवाज आला, पण खारुताईचा आवाज नव्हता, हा जरा वेगळा होता.
मस्त वाटतं ना रे एकदम. सही लग रहा है ते.
मी शेकरू शोधला बाई, त्याच्यासारखाच आवाज होता हा.
कुठं मी पण शोधला,
हा मी मर्द झालो बाई पक्का, खरा मर्द.
त्याच्यासारखाच आवाज आला. शोधून म्हणजे आवाज नाही शोधायचा.
अरे शोधला म्हणजे झाला, शोधला शेकरू शोधला मी.
Off roading.
Yes मी शोधलाय, I did it. असं स्ट्रगल करायला लागतंय बाई इकडे यायसाठी, पण देवासाठी स्ट्रगल चालतं, एवढा प्रॉब्लेम नाही.
हा
यावंच लागतंय तुम्हाला, यावंच लागतंय, ते पण बिना चपलीचं.
हे आई ओला करतो दगड आगातले पाय.
अरे पण उतरला शाट,
उतरला मितल्या फॅल मितल्या फॅल.
एक गडी बाद, दुसरा पण गडी बाद, तिसरा गडी काय करतोय बघ, वाघ आहे वाघ आहे वाघ वाघ आहे वाघ, अरे वाघ, अरे भाई साहब ये विजेता आहेस तू भाई, you win.
एक गडी दुसरा गडी बाद. ए वाघ थकलेला तो त्या वाघ आहे.
थकलेला असो ना आपण, वाघ तर वाघ आहे ना भाई. बघा पुढे अजून एक व्लॉगर चाललेला आहे. I don't know की को कसा आहे, कुठला आहे, कुठं कुठून आला आहे, बट त्याकडे पण आहे फोन आणि दुसरा म्हणजे तो स्वतःला एक शूट करतोय. लाईक you माझी पर्सनॅलिटी मला दिसती तिच्यामध्ये, पण तू वेगळी आहे. आपण किंग आहे, बघूया चला. हा पॅच बघा कसा बघायला भेटतो हा पॅच पूर्ण. हा बोल,
गुरुवारी उपास पकडतोय, संध्याकाळी चिकन खातोय.
म्हणून तुला देवाने चप्पल नाही आणून दिला आहे. आता आता भाग तुझ्या कर्माची फळं भोग.
वडापाव खाऊन उपवास सोडतो, नंतर चिकन खातो. मी उपवासच नाही पकडत.
सब कर्मा बॅक होता है ब्रो, कर्मा रिटर्न आएगा.
घसरते ते, घसरते.
चला चला, तिथे पण ते काका आहेत बघा, ते पण मस्तपैकी शूट चालू आहे त्यांचं पण खूप छान छान.
आठवलाय.
ऐक, <laughs> अरे घसरला. आपको आपकी जान की बाजी लगा कर इधर आना है, आपको कुछ हासिल करना होगा. इसके जैसी नरेंद्र जैसी दो थैलियां लेके आनी है इधर आपको प्रसाद की, तो ऐसा करना ही पड़ेगा आपको. कम अंदर बन, अदर बन, अदर बन जंगल, अदर बन जंगल.
अंदरबान.
हा जे काय असेल ते. ऐक, या या ऑरा निगेटिव्ह झाला तुझा असा करता करता. आणि अखेरीस आपला जो वाघ येतोय तो बघा, एकदम शांततेत येतोय, <laughs> शांततेत पावलं टाकतोय आपला वाघ.
वाघ वाघ आरामात येतोय. वा वाघासाठी टाळ्या. कोणी काही करू दे, मी
हा
वाघ is
आरामात येणार.
वाघ तो का King तो किंग.
experience. हे ह्याच्या पार्ट टू टाक.
यस पार्ट
तू भीमाशंकर टाक पार्ट टू वाघाची गुपित भीमाशंकर.
गुपित गुपित का गुपित निकलेगा सब कुछ. चलो देखते हैं कैसा हो गया होने वाला आगे का पूरा माहौल.
हा मिशन पूर्ण करू शकेल.
आणि हे बघा काही क्षणात दंड दंड दंड.
दम तोडेल, दम तोडेल तू.
दोन व्ह्यू घे. तुम्ही जाऊन आले पुढे, कसं वाटलं पुढे जाऊन? अजून कमी आहेत, जवळ आहे ना, जवळ राहिलं ना, आलं ना आता, आता आलं ना जवळ आहे. हा अरे बस पंधरा मिनिटं आहेत फक्त बघ. हा बघ आता मोठा वाला एकदम ऑप्टिकल्स येणार आहे पुढे. पुढे बघा. पहिलं तर म्हणजे भीमाशंकराचं दर्शन होतं ते खूप छान झालं, आणि सेकंड म्हणजे आता गुप्त भीमाशंकराचं दर्शन होणार आहे, तेही खूप छान आहे. तर चला आता हे लोक मला असं बोलतात पडून की पायाला खाली डुबतायत, विदाऊट चप्पल आलो आहे, पण ठीक आहे काय नाही, काहीतरी केल्याशिवाय म्हणजे देव कसा भेटेल ना. तर चला बाय the way आम्ही तुम्हाला बोलत होतो ना की मला असे जे ज्योती दिसत होते घरांसारखे, पण ते काय काय जागी झाडांसाठी पण बनवलेले आहेत बघा. I don't know कसं कधी असतील, कधीपासून म्हणजे पहिल्यापासून ते असतील काय काय आता ते हे असू शकतात, कारण का हे चिऱ्यासारखे तोडलेले दगड दिसत आहेत बघा. आपल्याला एक झरा भेटलेला आहे, पण हाही झऱ्याच्या पुढचा वाला झरा आहे बघा. म्हणजे ह्याला पण आपल्याला क्रॉस करून त्या साईडला जायचंय आणि त्याच्या पुढे दुसरा वाला झरा आहे, तो वाला झरा असा वाटतंय की तो असू शकतो. मी बाय the way खूप सारे याचे व्लॉग बघितले होते, माहिती वाचली होती की भीमाशंकरकडे जायचा रस्ता कसा आहे, किती मिनिटं आहे, पण त्यामध्ये काय नाही तसं एकदम सांगितलं नव्हतं प्रॉपरली की कसं आहे, कुठे आहे, किती आहे. तर हा नॉर्मली मी थोडंसं शूट तर केलं आहे, तुम्हाला सांगतो आता इथे मला किती चालून चालून आता twenty five twenty five minute twenty minute चालू झाले झाले आहेत त्याच्यावरती.
एवढेच ना, ट्वेंटी फाय ट्वेंटी मिनिट्स. हां, आणि आमच्याकडे चपला नाहीत म्हणून ह्या लोकांना असं पायाखाली लागत आहेत, पण बाय the way पुढे काय पाय दुखायचं काय प्रॉब्लेम. आणि अजून एक गोष्ट सांगायची तुम्हाला की नॉर्मली तुम्हाला एवढं सगळं काही टेन्शन घ्यायची गरज नाही. इथे तुम्ही बाहेर जेव्हा मंदिराच्या आपण जे पडतो ना बाहेर, आपलं भीमाशंकराचं मेनवालं जे मंदिर आहे तिथे बाहेर येऊन तुम्ही कुठल्याही लोकांना नाही तर कुणाला विचारलं की गुप्त भीमाशंकराचं कुठे आहे, तर ते लोक डायरेक्ट तिथे दाखवतात ब्रिज. त्या ब्रिजच्या इथून तुम्ही फक्त राईट घ्यायचा आहे. बाकीचा स्टेट स्टेटचा रस्ता आहे नॉर्मली काहीच नाही, फक्त चालायचं थोडंसं आहे, पण बाय the way ते होतं कारण का जंगलची वाट आहे ना, काय होत नाही नॉर्मली. आणि आता आलं आहे हे लोक मला पाठी बोलत बोलत होते की धबधब्याला जाऊ, पण बोललो आता इथे जायचं पहिलं, मग इथून मग तिथून बाकी कुठं जायचं तिकडे जाऊ. तुम्हाला असे हे रंग लावलेली दिसेल निशाण झाडावरती पण बघा.
कोणीतरी चांगलं काम करून ठेवलंय.
हां, ते आपल्यासाठी केलेलं आहे, ते खूप जास्त आपल्याला हेल्प करतं या साईडला जायला. तर तिथून समोरून पोरं पण येतात, बघूया त्यांचा रिव्ह्यू कसा आहे.
कैसे?
हां बोला.
हेलो भाई लोग, भैया को सब्सक्राइब करो, भैया के चैनल को <laughs> सब्सक्राइब करो, लाइक करो।
Thank you. आप किधर से हो?
हाँ, भोपाल.
आप किधर से?
क्या नाम है चैनल का?
भोपाल से. सह्याद्री पुत्र, अभी Suuputr है, एक बैन हो गया तो Suuputr नाम रखा है.
बहन हो गया, क्या करते हो भाई ऐसा?
अरे स्ट्राइक गिरी.
<laughs>
ये भाई ने पिक्चर का रील डाल दिया.
चलेगा, ठीक है अपना, चलो. हाँ आहे इथे की A ninety two two thousand two I think.
भाई का पिक्चर
मला वाटतं हे जंगलचा कोड असेल इथे, कारण का फॉरेस्टवाले पण असतात ह्या साईडला, कारण का जंगली अभयारण्य आहे, सो ह्या साईडला असतील.
वाघ बघ वाघ.
पण मला बाय शेकरू बघायचा तो भेटत नाही, कुठे दिसत पण नाहीये.
हे पाठीमागे वाघ दाखव. हे वाघ दाखव वाघ.
दोनदा आवाज आला शेकरूचा, की कुठे नाही बोलत, बट तो थोडा सिमिलर मॅच होता.
हे वाघ दाखव.
आता बाय the way तो होता काय माहिती नाही, कारण का झाडातून खूप दिसत नाही, घनदाट आहे बघा.
हे वाघ दाखव.
हा आम्हाला वा जंगलामध्ये वाघ तर दिसलेला आहे एक, तो पाटणा कुठे गेला? हा येतोय, दबक्या पावलाने येतोय, एकदम दबकी पावलं टाकतोय हा का, सावकाश सावकाश, कळून पण देत नाही आमच्या पाठी हा येतो माहिती आहे का, आणि आवाज पण काढत नाही तोंडातून काय.
सावकाश. हाय हा.
तर चला, तो जी पहाडी म्हणजे इलाक्यामध्ये असते नॉर्मली, म्हणजे एकदम अशा उत्तराखंड अशा मोठ्या मोठ्या ठिकाणी असतात टाईप. हे जे आहेत ते बघा, हे हे तुम्ही खूप रील्समध्ये बघितलं असेल, तर मी पण ह्याची पण रील एक टाकेन, पण बघा किती छान वाटते. आणि इथं बघा, इथं मोठा दगड लावलेला आहे. हे तोंड टाकू का हे हे लावलेलं?
काय हे भाई, हे मिठाई कुठे ठेव?
गणपती बाप्पा मोरया, साक्षी विनायक गणपती मंदिर.
हे कुठे ठेवू हे? हे भाई
इथे इथे मंदिरात ठेवतो ठेव ना, पहिला पाय पडू गणपतीच्या बाप्पाच्या.
काय पड
I think आता हे दगड लावलेली आहेत, मी थोडंसं नाही का करणार
मैऱ्या.
हे श्रद्धेने लावलं कशाने लावलं मला आयडिया नाही, बट गणपती बाप्पा मोरया.
हा अरे ते लोक नाही आले.
Thank you. दिसला भाई, देवाची देवाच्या मनात असलं की आपल्याला दाखवतो तसा का शेकरू. आयुष्यभर किती गुंडच वाटतं रे.
हे बघ, हे लोक आले मागून. मी पकडतो, तू लाडू घेऊन जा.
काय
मी आणि मयूरचे मित्रच आहे.
हा मयूरचा काय बघा ती माझ्या त्यातला काय हे तू मयूरचा आहे.
आवाज मत करो, आवाज मत करो,
हे आवाज नको करू.
हे तू तुम्ही का बसा ना, पकड ना कुठं तरी
आवाज मत करो, ये आवाज मत करो,
हा बोल. सोड सोड.
पकड पकड पकड, त्यात लाडू काढ ना.
आवाज मत करो.
सोड लवकर लवकर.
हे आवाज नको करू, त्याचा पण आवाज येतो.
हे इकडे बघा, आवाज ना करू.
जाईल तो, मला वाटत नाही राहील तो.
शेकरू.
येल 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 येल, ट्राय कर ट्राय कर. येल येल तो. खाली ठेव खाली ठेव खाली ठेव.
नाही बघितलं.
पुढे घे, अजून पुढे घे.
जा ना पुढं थोडा.
जा, लागेल गेला. नाही थांब थांब थांब, जागेवर थांब. आता झोपला आहे. कोण आहे रे हा?
गेला असता, त्याला जायचं असतं.
दे हातात दे, हातात दे.
ठीक आहे, समोर बघा.
हा असू दे, समोर ठेव त्याच्या. भाई एवढा थांबलाय, लय मोठी गोष्ट.
पाठी आहे पाठी आहे.
बापरे, भारी वाटतंय. हात लागू तुला?
लाव ना लाव ना, ट्राय कर, हल्लू ट्राय कर.
लाव लाव, एकदम हळू. नाही गेला, नाही गेला, आहे आहे, इकडे पाठीच आहे.
अहो इथेच आहे इथेच आहे इथेच आहे इथेच आहे.
इकडे इकडेच आहे मागे.
हा, नाही जाणार तो, त्याला जायचं असतं गेला असता.
लाडू उचल परत, लाडू उचल परत.
लाडू चल ना, बघ येतोय का.
घेईल तो, घेईल लाडू.
लाडूला घाबरतोय.
त्या साईडला बघ. गेला वरती, गेला गेला वरती गेला.
बाय the way ना, मी असं बोलतोय, हा सगळ्यात पहिला शेकरू दिसला नरेंद्र भाऊला, नंतरला आम्हाला सगळ्यांना दिसला.
ए माझं नाव सांगू.
म्हणजे आम्ही सगळे मर्द आहेत, पण हा त्याच्यामध्ये जिगरा आहे नरेंद्रामध्ये की दिसला.
हा बघ दादा.
पण गणपती बाप्पाची कृपा आहे भाई की दिसलं भाई ते स्वतःहून.
Credit to cameraman.
हा, आणि क्रेडिट ह्याला कॅमेरामॅन ह्याला जात आहे, कारण मी तिथे पुढे होतो तेव्हा ह्यांनी सर्व मिथिलनी सर्व शूट केला आहे लास्ट इयर. तर फोटोज पण काढला आहे त्या भाऊने. बट खूप छान आहे भाई.
दिसला.
मला असं वाटलं होतं अरे पुस्तकामध्ये कधी कधी डार्क दाखवतात आणि ह्यामध्ये किती लाईट होता हा.
हा
हा
खूप छान बघायला भेटला.
अरे ते ह्याच्यासारखा कोल्ह्यासारखा कोल्ह्यासारखा.
अरे पण बघ ना, शेकरू बघायचा होता, शेकरू बघायला भेटला. मग इथे यायचं होतं, इथे यायला भेटलंय. किती छान आहे रे, मस्त वाटलं पण.
अरे एवढ्या जवळून बघायला भेटला, अजून काय पाहिजे?
बघ ना.
अरे ते कुत्रा घेऊन गेलेत खाली, तो असा एकदम पाळतू कुत्रा नसतो काय, तो घेऊन गेलेत.
पर्याय आहे.
लकी माणसं आहेत रे खूप.
लागेल.
चला, तिथे खाली खूप क्राऊड आहे. I think मला वाटतं तिथेच गुप्त ज्योतिर्लिंग आहे, म्हणजे भीमाशंकर आहे. हे ते लोक बसलेले आहेत. पराय हा खूप मोठा. त्याचे शेकरू मारून जात नाही किती झालं तरी पण. हा का खूप छान होतं. लहानपणापासून स्वप्न होतं म्हणजे बघायचं त्याला प्रत्यक्षामध्ये, बघायला भेटेल भेटेल. अभयारण्यामध्ये फक्त दिसतं, कुठे बाहेर दिसत नाही दुसरीकडे. आणि शेवटी भेटलं पण बघ बघायला. तर चला बघूया आता काय होतंय पुढे, कसं आहे, कुठून जायचं आहे आयडिया नाही मला. काय? हां, तुम्ही कुठून आहे आल्यात?
क्या वीडियो निकाल रहे क्या?
हाँ, आप किधर से हो मतलब? जमी थांब एक मिनिट.
एक बार पकड़ेंगे
ओ भाऊने हेल्प केली. हात हात बघा ए.
ओय, ओय, विशाल विशाल,
हे काही नाही करत एवढी काय.
अरे तो बाई जाईल तो तिथून, भरोसा नाही त्याचा.
आता होणार नाही इकडे, आता होणार नाही.
ऊपर हो जा.
ए, चल, तुला बोलवतोय, तुला बोलवतोय.
कोण?
दादा.
चले जा रहा है. ते जे गुप्त भीमाशंकर आपण बोलत असतो ना ते हेच आहे. या लोकेशनवरून खाली इकडे तुम्हाला यायचं आहे आणि इथून खाली यायला रस्ता आहे. बाय the way पण आता पाणी खूप असल्यामुळे मला वाटतं की ते बघायला नीट भेटणार आहे, पण ते पाय पडू शकतो आपण इथे. बघूया चला.
तिथे तिथे ए तिथेच आहे, तिथेच आहे, तिथेच आहे. ए एक मिनिट आप
तर जिथे आपल्याला यायचं होतं गुप्त भीमाशंकरच्या इथे आपण आलेलो आहे. इथे एक पिंड बाहेर साईडला आहे आणि एक बोलत की त्या झराच्या आतमध्ये साईडला आहे. बट ते झराच्या आतमध्ये साईडला असं मला अशी हंडीसारखं लागलं, नॉर्मली पिंड नाही लागली कारण पाण्याचा फ्लो पण तिथे जास्त आहे, पूर्ण भिजलेलो आहे प्रॉपर. आणि इथे बसून असं खूप शांतता वाटते. पण हे माणसं पण खूप आहेत, क्राऊड आलाय खूप सारा, त्यात अर्धी आपलीच माणसं आहेत. बदल आपण बसलाय बघा आणि इकडे मित्र बसलाय बघा. लोकेशन खूप छान आहे, म्हणजे शांतता वाटते. पण हे ना या साईडला काय सीन झालाय, आम्ही जे नरेंद्रनी पिशव्या घेतलेल्या प्रसादाच्या, त्या दोन्हीच्या दोन्ही ना अडकवलेल्या होत्या त्यांनी कमरेला, आणि माकडा आली आणि त्या माकडाने ओढून घेऊन गेले त्या हातातून जोरात पाटला केला त्यांचा. आणि ह्या लोकांचं पण खाल्लंय, त्या लोकांचं तिथे टाकलंय बघा खाऊन एक साईडला. खूप वाईट आहे.
येताना प्रसाद कोणी पण इकडे आणू नये, आपल्या आपल्या गाडीत ठेवावे.
हा आपल्या आपल्या गाडीत तरी ठेवा, नाहीतर इथे दुकानात तिथे तुम्ही घ्याल ना तिथे तरी ठेवा, परत तुम्हाला रिटर्न परत तिथूनच जायचं असतं. तर ही एक आहे तुमच्यासाठी, नाहीतर इथं मंदिर लागतं गणपतीचं आपण दाखवलं ते, तिथे आपल्याला शेकरू दिसलं तिथे तुम्ही ठेवू शकता. हा का फोटो काढायसाठी बोलतोय, त्याला फोटो काढूया. त्या लोकांचा फोटोशूट चालू आहे, त्या पळतोय बघा, त्या लोकांचा तिकडे फोटोशूट चालू आहे. अर्धे लोक इकडे पुसताय स्वतःला, ते अर्धे इकडे वरती गेलेत, हा इकडे आहेत हे लोक, हे ते बसलेत अर्धे लोक. बघा काय मला आजी आहेत. आजी सामान ठेवलं होतं, धन्यवाद आजी. धन्यवाद. हा ब्लॉग मध्ये याल तुम्ही युट्यूबला. इथे तुम्ही कधीतरी आलात ना तर ह्या आजींकडूनच घ्या. बघा इथे मंदिराचे बाहेर एंट्रन्स एक्झिट आहे आणि इथे बघा भीमाशंकर पेढा प्रसाद स्टॉल आजी आहेत, खूप प्रेमळ आजी आहेत, त्यांनी आपली खूप मदत केली आहे. बघा. जर घ्यायची इच्छा असेल तर तुम्ही ह्यांच्याकडूनच प्रसाद घ्या. चालेल चला. हे बघा बाय the way बोलायला गेलं तर आजी खूप प्रेमळ होत्या म्हणून चांगलं वाटलं. आणि आता लाईन बघतोय आम्ही इकडे, आता वरती येताना ती लाईन संपतच नाही. आम्ही चालत चालत तिकडे दमलो वर जाता आता, पण ती लाईन खूप आहे बघा. ते पहा बघा, टोटली वरतीपर्यंत, त्या वरतून एंट्री आहे ना तिथपर्यंत लाईन आता वाढली आहे. एंट्री आहे आणि त्या लाईनचा एंड आहे, पूर्ण खाली टोटल लाईन आहे. आता मला वाटत नाही की यांचा नंबर दोन ते अडीच तीन तासानंतर येईल. बघा बघा पाऊस चालू होता, आता पाऊस थांबला वाटतं, बट धुकं आलंय.
दोन पाच दोन बारा झाले, दोन बाराचा टाइम नाही.
हा दोन बारा दुपारची आहेत ती पण का, किती दोन बारा. आणि इथेच धुकं, पहाटे सहा वाजल्यासारखा फिलिंग येते इथे. आणि लोक त्यासाठी काही मका खातायत. हा इथे लिंबू सरबत पितोय, म्हणजे मका पार्टी चालू आहे इथे. हे धुका बघा, असं वाटतंय महाबळेश्वर, नाही तर सकाळ सकाळचा सीनरी वाटते ही पक्की. पाऊस बारीक बारीक दिसतोय दव सारखा, बट पाऊस नाही. आणि इथे पण फॉग खूप आलाय बघा, खूप खूप खूप. चला तर आपण आता आपल्या गाडीच्याकडे जाऊया, जेणेकरून पहिले. आता आम्ही इथे बसलोय,
मला फक्त घेऊ नका.
तर प्रत्येकाच्या इकडे चेंजिंग चालू आहे त्या आपल्या गाडीमध्ये, टी टीमध्ये, ट्रॅव्हलर्समध्ये. इकडे गाड्या पण येतात. आता फॉग होता तो फॉग पूर्ण हटलाय आणि आता आम्ही इथे बसलोय.
मानस
आपला एक्सपिरियन्स खूप छान होता. फर्स्ट टाइम आलो इथे भीमाशंकरला आणि पूर्ण ओव्हरऑल टोटल पूर्ण एक्सपिरियन्स छान होता.
दस रुपए में तेरे को देता हूँ, गाड़ी के आगे ट्रॉच लेके भाग.
आणि आपल्यासोबत आपली आणि परत असं नेक्स्ट ट्रिपला परत रिटर्न आता भेटू. हा बघा, हे बघा रे इकडे एवढी पूर्ण गँग होती आपली पूर्ण. हे बघा, तो मयूर पण इकडून आला बघा. आणि इकडे काका ते ड्रायव्हर काका, तेव्हा इकडे पण
गोवन गोवंडीचे डॉन मयूर मांडवे, गोवंडीचे डॉन मयूर.
<laughs> गोंडीचे डॉन. तर चालेल, अशाच परत एक नवीन व्हिडिओसह आपण परत भेटू रिटर्न परत एकदा आणि पुढच्या ट्रिप वरती. काय बोलताय?
काय पुन्हा आपण भेटू सगळे. चला.
चला, जय हिंद, जय महाराष्ट्र. आता खायला जाऊ आम्ही. चला, बाय बाय.